नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विसर्ग इशारा जायकवाडी धरण पैठण प्रतिनिधी हारून शेख. नाथसागर जलाशय नियंत्रण कक्ष धरण अभियंता विजय काकडे यांनी माहिती दिली आहे की दिनांक 9/9/2024 आज रोजी सकाळी ठीक 6 वाजता जायकवाडी प्रकल्प नाथसागर जलाशय 97.30% क्षमतेने भरला असून पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसाच्या पाण्याची आवक व वरील भागातील धरणामधून येणारी आवक बघता आज दिनांक 9/9/2024 रोजी ठीक दुपारी 12 वाजून ते 1 वाजेच्या दरम्यान जायकवाडी धरणाच्या सांडव्यातून गोदावरी नदीपात्रात 3144 क्युसेस विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. तसेच सध्यास्थिती एकूण 6 दरवाजे प्रत्येकी 0.5 फुटाने उघडण्यात येणार असून एकूण 3144 क्युसेस विसर्ग सुरू होणार आहे. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कार्यवाही करण्यात येईल असे धरण अभियंता विजय काकडे यांच्याकडून अशी माहिती मिळत असून तरी कुणीही गोदावरी नदीपात्रात प्रवेश करू नये व कुठल्याही जीवित व वित्तहानी होऊ नये याकरिता नदीकाठच्या गावातील नागरिकांनी खबरदारी घ्यावी अशीही विनंती करण्यात येत आहे. नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असा पण इशारा केलेला आहे. सोयगाव तालुक्यातील जामठी येथे श्री रामदेव बाबा दशमीनिमित्त प्रयागराज येथील जगद्गुरू श्री श्री 108 तांत्रिक योगी रमेशजी महाराज यांच्या सानिध्यामध्ये 5 दिवसीय महायज्ञाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमामध्ये समस्त गावकरी जामठी तसेच परिसरातील तालुका व जिल्ह्यातील अनेक गावातील लोकांची उपस्थिती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच सत्संगाचं आयोजन सुद्धा करण्यात आलेले आहे. त्यामध्ये श्री तांत्रिक योगी रमेशजी महाराज यांच्या श्रीमुख अशा वाणीतून सत्संगाचा लाभ समस्त परिसरातील भाविक भक्तांना मिळत आहे. GS9 news साठी जिल्हा प्रतिनिधी सुनील चव्हाण, औरंगाबाद.
हो मैया नासा मोती कोटि चंद्र दिवाकर कोटि सूर्य प्रभाकर राम ज्योति ओम जय अम्बे गौरी।
हो मैया शुंभ निशुंभ विदारे महिषासुर
घाती हो मैया महिषासुर घाती।
धूम्र विलोचन नयना
मधुर विलोचन नयना निसदिन मदमाती। ओम
जय अम्बे गौरी।
चंड मुंड संहारे शोणित बीज हरे हो
मैया शोणित बीज हरे।
मधुर।